चल चल
अरे नाही, मी गाडी सोडणार नाही तवाली.
ए!
नाही, अजिबात नाही.
बाबुराव उतरा तुम्ही खाली.
न- नाही नाही.
हा चल ठीक आहे, बोल.
अरे मला इकडे कुठे घेऊन चाललायस तू?
अगं तू थांब ना, सांगतो ना, मला माहिती ना. तू काय टेन्शन घेते मी असल्यावर?
ए, कुठे चालले रे?
हा
इकडे कुठे चालले? कुठले तुम्ही? गाडी बंद कर. कुठले तुम्ही?
हा उतर. का बरं तुम्हाला काय करायचं?
हा, मग इकडे कुठे चालले माझ्या रानामध्ये तुम्ही?
तुम्हाला काय करायचं? तुमचं रान आहे की
आणि मग कोणाचं आहे? हं?
त्यांचं रान आहे.
मला नाही माहिती, मी तुला तेच विचारते, तू इकडे कुठे चाललाय?
शांत बस, मी बोलतो ना.
तू बोलतो ना काय?
इकडून जायचं होतं,
इकडं कुठं घरावरून?
हे रस्ता आहे ना इकडून?
अरे इकडे काय रस्ता? इकडे माझ्या घराचा रस्ता आहे हा. घरी रस्ता जातो मावल्या.
घर आहे का रिकाम आहे का?
काय आला?
म्हणजे कोण राहत नाही का असं विचारू राहिलो.
मग आम्ही राहतो तो का तो पाय ना आडवा पसरला माहिती दरवाजात.
हा का?
आणि मग तुम्ही कोण आहे?
आम्ही रस्ता सापडू राहिलो
काय आला?
घरी जायला.
अन घर कुठे आहे तुमचं?
माझ तिकडे आहे, सु सुक्याण्याला.
को- कुठं? मग इकडं कुठं घुसणार जंगलामध्ये?
एक इकडे डोबेरला रस्ता होतो ना.
अरे तुला डुबेर सुक्याला कळत कुठे आहे?
तिला आहे ना, ती पुण्याची, तिला माहित नाही, मी सुक्या मला इकडचं माहित नाही, म्हणून डुबेरा जायचं होतं.
मग ही पोर ही काल आणली का
रूमवर जायचंय.
तुम्हाला?
हा
अरे पण इकडं कुठं जंगलामध्ये रूम आहे?
नाही नाही, रूम सापडायला नाही आलोय आम्ही.
मग हा
रूम आहे आमच्याकडं, तिच्या ब- ब- भावाची रूम आहे.
हा इथंच आहे.
बर, मग इकडं कुठं
हा इथंच आहे.
हे इकडे, हे बघा, ह्या पलीकडे.
हा इडच आहे ना, ते कुठं बोल.
तुला माहिती आहे का?
मग
तिला कायच माहिती,
अरे इकडे सगळी मावाली जमीन, इकडे मावाली सगळी जमीन जागा आहे पुरी.
तिला नाही माहिती हो.
तो भावाचं नाव काय मला सांग बरं.
का बरं तुम्ही एवढे चौकशा का बरं करताय?
पाहू बरं तोंड सोड बरं, मला पाहू दे बरं.
नाही तोंड नाही सोडायचं. का बरं तोंड सोडील ती?
हा,
माझी मर्जी ना, तुम्ही मला कशाला सांगता ते?
अरे पण को तू तू कुठला आहे मला सांग बरं.
हा, कुल्लेवाडीचं.
हा, ते इथं सुक्याना, इथं कुल्लेवाडी काय?
कुल्लेवाडी, कुल्लेवाडी सुक्याने शेजारची कुल्लेवाडी.
हा का, जवळ जवळ आहे का ते?
हा हा
हा, पण मग तिकडे जा, मग इकडे जागा नाही. मला रानात नका गाण करू, तुम्ही निघा.
आम्ही काय करणार तुम्हाला काय माहिती?
मला एक सांगा, हे हे रूम,
हा,
आम्ही कशासाठी आलो तुम्हाला काय माहिती?
हे रूम तुमचे का?
आम्हाला माहिती आहे ना, मा
काय
हे
रानामध्ये ना असे लय जण येईल. हा,
आम्ही किती येडे चाळे करायला आलो काय?
हो का?
सगळे घाण करून निघून जाते माहिती का? सगळे याचायला लावायचे आम्हाला.
तुमचं नाव काय?
आमचे जनावर चराते तिथे माणसं बाय माणसं हा?
तुमचं नाव काय? ए ए अशी वाजून देईल ना तो आम्हाला.
म्हणजे ए नालाय का तू, म्हणजे येऊन येऊन मारा म्हणजे वर म्हणतो काय
मी कावाचं बोल राहिलो काही? रोमा कोणाचे तुमचे आहे का?
कोण मावाले? हा म्हणजे माझ राहणार ते मावर म्हणतो तुला ठेवू का? यायचा नालायक जायचे का? का पण येतात ते शिकायला?
अहो तसं नाही मला म्हणायचं काका.
हा
मग आमच्या भावाची रूम कोणती याच्यात?
मला काय माहिती तुझ्या भावाची इकडं तुझा भाऊ काल इकडे हा
माझा नाही, हिचा भाऊ.
हा इथे रूम आहे असं सांगितलंय मला, एवढंच माहिती, बाकी नाही माहिती मला काही.
हा
तिकडे जा विचार, त्या डोंगराच्या आगोरी वाटतं, जा तिकडे डोंगरावर.
नाही, डोंगराचे ह्यांगून बोलले ते, ह्यांगून
पण सांग तुझ्या भावाचं नाव काय आहे?
का नाही?
किशन, किशन नाव आहे.
किशन घाल पांड्या.
हा
हा तोच आहे ना घ्या.
नाही नाही ते नको सांगू, काल सांग.
मग किशन घाल पांड्याच ना, मग तो ते
नाही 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 घालपांडे नाही.
नाही नाही
मग डोई फोडे
नाही,
पण तुम्ही कशाला विचारता ते? तुम्ही फक्त आम्हाला रस्ता सांगा.
इकडं काय आमच्या घरा कुठं चालले तुम्ही इकडं? तुम्ही मागे जा बरं, ज्या कामाला आले त्या कामाला जा तुम्ही.
कान किशन कानवडे नाव आहे तिचं,
कानतोडे कानवडे किशन कानवडे काय?
कानवडे. हम्म हम्म
हा तोच.
अहो मग तो काय तो डोंगराच्या काय पोटाला घर आहे त्याचं.
पोटालाच ना मग ह्यांगून.
या अहो या माझं आहे बाबुराव तोंड जोडायचं, बाबुराव तोंड जोडायचं.
हे कोणाच आहे? हे कोणाच आहे? बाब बाबरावच आहे का?
हा हा
बाबुराव तोंडजोडच आहे ना? मग आम्ही बाबुराव तोंडजोडेल भेटू. चल जाऊ दे.
अहो मीच आहे बाबुराव तोंडजोडे.
तुम्ही बाबुराव तोंडजोडे म्हणजे
हा स्वतः या इष्टिका या इष्टिकाचा मालक आहे.
घे तुझंच तोंड जोडून घे आता तू,
ओरिजिनल?
हा हा
तुझंच तोंड जोडून घे. बाबुराव तोंड जोडेल
यांचं कशाला तोंड जोडू मी?
सांगत नाही ना आपल्याला ते.
का जोडू का तुमचं
काय सांगायचं तुम्ही नेमके आले का आले इकडं?
तोंड जोडू का?
तुमचं काम सांगा मला, सांग सांगा पुरी सांग.
तुम्हाला काय करायचंय?
अहो तुम्हाला काय करायचंय?
आमचं आम्ही बघून घेऊ ना, तुम्ही फक्त रस्ता सांगा.
हे ना इकडे ना शॉर्टकट होता ना.
नाही नाही, इकडे शॉर्टकट सगळे बंद झाले आता.
याला माहिती होतं, हा विसरलाय आता.
हा
हा का?
हम्म.
ह्याला का गोळ्या खाऊन आला काय मग?
नाही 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 नाही, सकाळी डोक्यावर पडलो तुम्ही.
मग हा म्हणून कुठे घुसता
हा
हम्म
मग जा आता सरळ असे. हा आता असे जा माग.
सांगा आता. इकडे कुठे मागं पाठवता आम्हाला?
नाही नाही
इकडे इकडे सांगितलं, तुम्ही चुकीचा ऍड्रेस देताय आम्हाला.
नाही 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 चुकीचं नाही.
हे कोणाच आहे?
अहो हे मावाला सगळं.
अहो नाही नाही, मग तुमचं
अहो पंच्याहत्तर एकराचा गट माझा इड.
एवढं जमीन आहे तुमचं?
हा पंच्याहत्तर एकर माहिती आहे का? म्हणजे दीडशे बेगे.
मग जाऊ दे ना आम्हाला. मग पण तुमच्या वावरात जाऊ द्या ना.
काय
आम आमराई नाही इकडं कुठंतरी?
बघून येतो फक्त, आम्ही बघून येतो, आम्ही काय करणार आहे का?
काय काय बा म्हणजे फक्त पाहायचंय तुम्हाला?
हा
आमराई आहे ना इडं?
हा आमरे आहे मावली का?
आमराई आहे ना इडं? मग आमराईत जातो ना.
नाही रे बाबा,
नाही तिकडून रस्ता आहे ना तिकडं, पाहून येतो ना.
आंब्याचा आंब्या झाला त्रास होतो मावली. नाही
तुमचे आंबे कसे आले आम्हाला तेवढंच बघायचं, आम्ही लगेच जाऊ, आम्ही थोडी काय करणार आहे.
अहो नाही, ते आंब्यापासूनच रस्ता येतो जायला. तर आपण
आता
बंद केला तो.
काय करू, हा तिकडे जाऊ आपण, आंब्यापासून रस्ता आहे का पाहू, परत येऊ इकडं.
हा बरोबर बोलतोय. हा चला. हा हम्म. हा चालेल.
म्हणून आमराईत जातो.
ए भाऊ ए दादा ए तो पाय पडू का?
काय
अरे आंब्यातला रस्ता मी बंद करून टाकला, दहा वर झालं तवा.
थांबा.
हा दहा वर झालं तवा.
हम्म
काय?
चप्पल का बरं काढली तू?
पाया पडत आहे ना.
हा डोकं फिरलं काय मावलं म्हणजे तू येऊन येऊन मार म्हणजे मला मी तो पाय पडू का? हा, ठाका लावील ना. हा?
अशी वाजेल ना तो
ए प्री सांग बरं गेला.
अरे मारू नको मारू नको, ते म्हातारं गचकून जायचं.
हा तुला सोडून हिला धरेल मग. हा ताब्यामध्ये पोलिसाच्या ताब्यात देऊन टाकेल लगेच.
का बरं? म्हणजे काय धरील म्हणजे पोलिसाच्या ताब्यात काय देणार तुम्ही ताब्यात?
हा काय देणार म्हणजे काय?
तुझी तुमची एवढी हिंमत आहे का?
आणि मग हे मजा आहे म्हणजे काय?
तिचा भाऊच पोलीस आहे.
मार मार रानात येऊन तुम्ही उद्योग करणार. हा काय कोणत्या?
अहो तुम्हाला खरं सांगू का, ती मित्राची बहीण आहे माझ्या, माझ्या मित्राची ती बहीण आहे, आमच्या मित्राची बहीण आहे.
त्याच्या आमच्या मित्राची बहीण आहे.
मग इकडं मग बहिणीला आणते का?
मग तिच्या रूमवर सोडायला चाललो ना मी तिला.
मग इकडून जाय ना लांबून, इकडे कुठं घुसून आले अडचणीत?
अहो इकडे शॉर्टकट आहे ना.
अरे नाही रे, बंद केलाय रस्ता, सगळं तार कंपाऊंड केलंय.
हा मी तर परवाच्या दिवशी गेलो होतो.
तो डोक्यात फरक पडला का रे? राहू राहू तुला मला सांगायला लावू नका, तुला का सांगतो नाही तर पोलीस स्टेशनला फोन करेल.
आम्ही तर सांगितलं होता, तो सकाळी डोक्यावर पडला होता.
पोलीस स्टेशनला फोन करू का पुरी?
करा करा ना तो.
हा काय तो आता लई हिंमत आहे का? हा
ते कशाला ते दाखवून देतील का ते रूम?
काय कोण?
पोलीस रूम दाखवून देतील.
हा मग ते दाखी द्या ना.
हा
हा
हा बोला मग.
बोला मग.
चालेल चालेल, पोलिसाला फोन करतो तुम्ही.
तुम्हाला उचलता का आम्हाला उचलता?
बरं बरं चालेल चालेल. म्हणजे मारहाण काय तुम्हाला काय मोकळं आहे काय इकडं? हा ज्यांना उठावा त्यांना उठावा, र- गाड्या घेऊन यायच्या.
हा
म्हणजे असे किती जण उठताय उठून येतात?
हा अहो मोकार या त्या, मला सारखं इकडंच बसून राहावं लागत.
पण ते काय लिहित त्या काय लिहित ते?
काय आल्या त्या?
ते येडे चाळे करायला येत असेल, आम्ही फिरायला आलो असं जाऊन येतो लगेच.
आम्ही येड जाळणी करायला आलो. ही माय मित्राची बहीण आहे.
हा
नाही पण तरी नाही, माव विश्वास नाही कोणावर. मी तुम्हाला मग पुढं पाठवणारच नाही तर.
अहो मला एकदा जाऊन पाहू द्या.
नाही तू जाऊन ये एकटा, तिला राहू दे.
अहो ते रस्ता पाहू द्या मला.
हा मग तू पाहून ये वाटलं रस्ता, तिला राहू दे.
ते नको, नाही नको
हा
तुमच्यावर भरोसा आहे का त्याला? तो नाही ठेवणार आहे.
मग तू ये पाहून, तू थांब इकडं.
नाही. आणि तिकडं मग
मला काय माहिती तिकडचं.
आणि मग तुला विश्वास नाही मग मी का काही तुला काही खाऊ राहिलो काय?
एक काम करा, ऐका, आम्ही दोघे जातो.
नाही रे नाही हो, नाही नाही
तुम्ही थांबा इथं गाडी जवळ थांबा.
का बरं?
गाडी जाणार नाही ताब्यात तुमच्या तिकडे, मागं फिरा नाही तर मागं फिरून जा तुम्ही. येडापणा करू नका इकडं ना पोलीस लोक रा राऊंडला येत राहते.
तुम्हाला आहे ना शंभर रुपये देतो मी, शंभर रुपये
काय ना शंभर नाही नाही रे भाऊ बॅ काय
द्या जाऊ दे, दोनशे दोनशे रुपये द्या.
दोनशे देतो.
काय दोन चार काय होतं काय होतं दोन चार?
अहो तो रस्ता दाखवायचे दोनशे रुपये घ्या,
काय होत म्हणजे
नाही
पण रस्ता दाखवा.
ते कोण घेत असं?
नाही भाऊ नाही.
तुम्हाला आम्ही देतोय तर तुम्ही जास्तच करता ते.
पाच एक हजार आहे का?
यावा मी पाहिलं पाहिलं नाही याचे दात वडील बर का.
मग जेवढे तुमचे हाय दात ते जायला नाही.
हा पाहून घे. हा मग दात वाढायला भाऊ घरी खाऊन ये वय, जेवण करून एकदा उद्या करू तू पाहिजे नाही बरं.
काय करू?
आम्ही आता जेवण करून आलोय, आम्ही फिरायलाच निघालोय, जाऊ दे आता आम्हाला.
हा नाही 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 प्री
चल रे.
अहो तिला घरी जाऊ द्या, तिच्या
वय इकडे. मग तिला कोणाला लावून धरले?
मला आम्हाला दुसरे काम आहे, हेच काम आहे काय भांडायचे याच्या त्याच्या सोबत?
दुसरं काम आहे का?
जाऊ द्या.
तिला तिच्या घरी सोडू द्या.
मग तुम्हाला टपक्याने आवरून जायचंय बा.
अहो तिच्या घरी सोडायचंय, तुमच्या डोक्यात फरक आहे का हो थोडा?
काय बोलत आहे तुम्ही? राहा तुम्ही तुम्ही माल आला ताण नका देवा, तुम्ही मार राहणार येत जाऊ नका.
अहो तिला ती हे मित्राची बहीण आहे, तिला मी
तुम्ही किती वेळेस तुम्ही किती वेळेस आले इकडे मार राहणार सांगा? तुम्ही आज मला दिसून राहिले.
याच्या आधी याच्या आधी सुद्धा येऊन जाईल तुम्ही, म्हणून तुम्ही या रस्त्याने आले.
हा असं चालू. कोण?
हा
आ, मी नाही, मी येले, ही नाही.
हा तू आदलू बदलून आणत राहतोय.
हा, मी फर्स्ट टाइम आली.
हा त्या आईचा नालायक धरतोय. ही झाली का ती मग मागच्या वेळेस
आतून बदलून कोण आणली मी?
कोण घेऊन येतो रे तू?
ती बकुळ नव्हती आणली तू. हा
अरे तर तिचा रूम मधला सोडायला गेलो, ती मॅडम होती माई.
हा मग मॅडम होती ते उद्या करू नको काय.
काय रे, तू कोणाला घेऊन फिरत असतो?
आ, ती मॅडम होती ना शि शिवाईन कलाची.
हा
पाहिजे बोबडी वळती. हा खोटं बोलतोय.
मग तुम्ही तुम्ही ठरवा आता, तुम्ही सांगा ना. हा तू आली उचल.
खोटं नको बोल बर का.
अगं ते शिवण
आता कळलंय मला सगळं.
हं?
सांगा याचं काय नाटके सांगा.
अ?
लय अरे लय वखत यायले ड्रेस बदलतो काय.
ते शिवण क्लास करायचे होते ना, त्याच्यामुळे आलो
हा
हे नाटके करतो.
होतो मी.
बरं झालं मला आताच कळालं.
हा तो तोंड मोकळं कर बरं, मला तोंड पाहू दे बरं.
अहो जाऊ द्या. नाही नाही पाहून द्यायचं.
पाहू दे पाहू दे मला, पाहू दे मला, पाहू दे
काय संबंध आला तो तोंड दाखवायचा?
तुम्हाला काय करायचंय?
नाही दाखवायचं.
पाहू दे पाहू दे
अहो आमचं निपटू द्या. अरे तुझं काय पण प्रॉब्लेम? तू किती जणांना फिरवतो?
फिरवतो म्हणजे अरे आपण का लवर आहे का असं बोल राहील तू? ते
अरे
मग बरोबर आहे.
लवर समजतील आपल्याला.
नाही, तुला विचारते मी, तुझी गर्लफ्रेंड तिकडे वाट बघते.
आपण तू असं बोलल्यानंतर तू ते लवर समजतील आपल्याला.
कशाला?
तू असं बोलली तर ते लवर समजतील आपल्याला.
बरं बरं मी काय आता मी मॅडम तुम्ही तवर विचारा, मी काठी आणतो म्हणून.
अरे तुझी एक गर्लफ्रेंड आहे, तू किती जणांना घेऊन फिरतो म्हणून विचारते मी.
हा
गर्लफ्रेंड
आला तुम्ही लगेच आण.
हा
बघते तुझ्याकडे. तिला लावते ना कॉल मी अश्विनीला.
कोणाला? अश्विनीला कशाला?
तुझं सगळं काय करतो तर आता आली ना समोर.
अगं ती मॅडम होती, मॅडम होती बकुळा.
बाबूरावने सगळं सांगितलं. कोणती मॅडम? हा
ती मी माप घेतो तीशी होती.
दोन चार जण, एक नाही दोन चार जण सांगितले यांनी.
कोणी सांगितलं?
धरा मॅडम
सांगतो का आता? सांग सांग पटकन, कोण होती ती बकुळा?
सांग. हा म्हणजे मा रान मोकळंच आहे तुला नाही का?
सांग आता.
कोण होती?
ती बकुळा अजून कोण होती?
यांची यांची
काय नाव होते त्यांचे?
ओ ती ती राधी.
काय रे,
हा राधी बी होती ना
हा
कोणी राधे आता?
मॅडमच ती बी.
हा किती मॅडम आहे तुला अशा? कसल्या मॅडम आहे पण त्या?
एक शिवण क्लासची मॅडम आहे. अरे काय होती?
हा तिला अवदासा मारायचा, अवदासा.
हा अवदासा नाही, ती प्रेमाने अवदासा म्हणते.
हं, पा सांगा.
प्रेमान कोण अवदास म्हणत असं?
हा
असला काय तू यार?
हं?
बरे कोण?
म्हणजे तू अश्विनीला मी सगळं सांगून दिलं, आता तू खरं खरं सांग.
हं? तुम्ही याच्या का याच्या मागचं
अरे यार तू आपल्या दोघांचे भांडण काही या माणसाचं भांडण आहे.
हा हा तुम्ही
अरे त्यांनी सांगितलं ना तू घेऊन फिरतो पोरींना.
हा मग तुला काल आणलं मग असं आहे
यावर मी पाहिल पाहिल नाही याच्या दोन तीन मुसकाळा दिली बरं का ठेवून.
का बरं?
तू त्याच्या दोन चार बाजू पण माझं आन्सर.
का बरं म्हणजे
यायचं मोकळं करा आधी. हा
कोण होत्या त्या?
काय मोकळं कर
कोण होत्या त्या?
कोण ती ना अं,
सांग पटकन. हा काय आता
<laughs>
ते मला जाऊ दे, आम्हाला जाऊ द्या.
बोबडी वळली का तुझी? हा जाऊ दे ना, जाऊ दे.
आम्ही मी सांगेल तिला काय सांगायचं.
काही नाही काही नाही इकडे सांगा हो.
हो तुम्ही काय भांडण लावायला आले काय?
मी वाटलं नेऊन घालतो तिच्या भावाच्या घरी.
तू मग तुमची गरज नाही मला, मी एकटी जाऊ शकते.
तुमच्यावर नाही बरोबर, तुमची गरज नाही. हा
मग तू याच्या जायचं का मग आता?
हा मी सोडील बरोबर. ठीक आहे
अहो हा
याच्या पाहते बेत पुढे जाऊन
तू एक मिनिट बाजू सर
नाही
सारखं तुम्ही.
सर सर ए
अरे नाही मी गाडी सोडणार नाही तवली. नाही अजिबात नाही.
बाबुराव उतरा तुम्ही खाली.
न- नाही नाही
अहो ती तुमची ढेरी लागू राहिली पोटाला, मला गरम होऊ राहिलं.
लागू द्या ना, हा, लागू द्या.
अहो चालू द्या ते का नाही मला गाडी.
नाही
बाबुराव उतरता का आता? मी कुठे बसू मग?
मग चल उतर.
डोक्यावर बसू का
तुम्ही
तुम्ही बसा एक मिनिट.
आता?
बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
बाबुराव येडे झाले तुम्ही आता.
नाही नाही जाऊनच जाणार नाही मी.
अहो गाडी चालू आहे.
नाही हो नाही.
अरे बाबुराव काय चाललंय हे?
गंगू गंगूबाई या बाई, मार आरात लपडे करायला आला. हा ते बाय, हा ते बाय काय झालं या बाय, गाडी पेट्रोल माहिती का, मग सगळं गाबाट पे पेटून जाईल मावाला.
पेट्रोलचा का बरं एवढा वास येतोय?
हा
अहो पण काय चाललंय हे तुम्ही गाडीवर? आणि ही पोरगी कोण आहे इथं?
काय माहिती तोंड बाजू घेते या पुरी या हा सोंडे आलाय कुडून इकडे घुसत आहे.
मी इकडे पाहुणी म्हणून आली आहे, तर आम्ही इकडे चाललो होतो.
मित्राची बहीण आहे ती.
हा,
मित्राची बहीण आणि पाहुणी म्हणजे काय चाललंय हे?
अहो मॅडम ते आमच्या तिड कार्यक्रम होता ना, या या- काय म्हणते त्याला, नारायणचं नाही का ते तांब हे लावी त्या, नारळ लावी त्या, त्या सत्यनारायण सत्यनारायणचं.
हा नारायणचं नारायणचं नारळ लावित सत्यनारायण हा
हा
म्हणजे किती सागा किती सेट केलं सागा
डोक्यात दिसत नाही आपल्याला.
सत्यनारायणचं.
हा कोणता कार्यक्रम?
कार्यक्रमासाठी आली ती.
जा.
सत्यनाथ त्यांनी सांगितलं ना आता.
आणि असं पॅन्ट शर्ट आमच्या गावात तर नवीनच दिसतं बाई. हा असं रुमाल बांधेल, चष्मा लावेल.
चैन लावेल नाही.
कोण आहे तू? काढ बरं रुमाल एकदा मला, मला पाहू दे रुमाल कोणाचा आहे.
तिडली नाही ती पुण्याची.
हा घ्या गंगूबाई.
काढ.
कोण रुमाल तिचाच आहे ना,
अहो रुमाल काढून पाहू दे ती कोणाची आहे.
हा
तुम्ही माझे एक ठेवून दिले, तुम्ही काय करायचं?
आम्ही
आणि मग अशी ठेवून दिली मग काय करायचं?
आणि मी देईल ठेवून ते
अशी कमी लागल ना मला.
कोणाच्या
कोणाच्या?
यांच्या,
तो टाकायला लावेल ना, नीट बोल जरा.
मग ते कस काय मारतील तिला?
हा इकडे घ्या मार.
पहिली गोष्ट आमच्या मळ्याच्या रस्त्याने तू हिला घेऊन इकडे चालला कुठं आणि आम्हाला ती बघायची कोण आहे.
हा
अहो तुमचं ग- स- म्हणजे खरेदी केले का तुम्ही गाव?
ए, आमच्या शेतातून रस्ता दिलेला हा वीस फूट कळतं का?
ए गाव नाही, पंच्याहत्तर एकर क्षेत्र तुला म्हटलं ना आम्ही.
हा
ओ हो तुम्ही यांच्या बायको आहे का?
यांचं शेत आहे.
भाऊजाई हा बायको रे.
भाऊजाई आहे आमच्याच आहे सगळं ते.
तुम्ही तर असं बोल राहिले त्याच्या बायको सारखं वाटलं मला म्हणून.
मग
अ, भाऊजाई भाऊजाई
भाऊजाई काय तुला?
बाजू
हा
हा
मग बायको तर लय वर चढ असेल तुमची.
लहान आहे भावाची बायको. बाबा लय अवघड आहे तू.
ती तरी आतापर्यंत मी तरी उभी आहे, तिने बाराला कपडे काढून वाजवला असता आतापर्यंत.
लय मार खात असाल तुम्ही.
हा तो बाय हिला ना आता
तुम्हाला का मला?
हा
तुला तुला तू ये ना बाई लय
हो दे कोण
नका ए ओ नका ओ ओ
नाही
अहो थांबा ना
मॅडम
नाही का
तुम्ही.
ओ मॅडम ऐका ना.
भाई.
पाहू का इकडे कर गॉगल काढ बरं.
अहो ती वरच्या आळीतली सोनी ती.
यो बाबू सोरे
तुझं तुझं नाव दीपा ठेवलं ना आता
काय मावशी?
पाहिलं का? बाई बाई बाई
तू येत ते करते काय
मावशी थांब ना, सॉरी सॉरी सॉरी.
काय काय
आम्ही चाललो तिकडे फिरण्यासाठी, आम्ही पिकनिक
इकडे
तुला लाज वाटते का?
चाललोय.
या
लाज वाटते का तुला काही? लाज वाटते का?
अहो नका ओ नका मारू,
पिकनिक चालू पिकनिक चालू.
पिकनिक
तू इकडं
ओ नका मारू,
पिकनिक होत का बाजूला?
तू इकडं वय इकडं वय इकडं.
आम्ही
काय
नका मारू,
दोघं पिकनिकला चाललो होतो.
पिकनिक का?
हे बाबुराव जाऊ दिलं नाही.
असं इकडे कुठे पिकनिकला चालला होता?
हा?
इकडून रस्ता आहे असं, इकडं गाडी येणार घ्यायला.
शॉर्टकट आहे तो.
हिला लाज वाटते का? अगं तुमच्यामुळे ना चांगल्या पुरी जर कोणी जर म्हटलं ना कॉलेज पर्यंत सोडून दे एखाद्या पोराला, तर तुमच्यामुळे त्या पुरी बदनामी. आज कॉलेजला त्यांना कोणी सोडत नाही. कहू का पुरींची जात चांगली नसते. हे असले पॅन्ट आणि शर्ट घालून हिंडते, तुला लाज नाही वाटत का? वरतून हे एवढं घातलं, हे पॅक केलं, काय करायची तू कोणाची म्हणून? अगं एखादा पोरगा घेऊन जाईल आणि तिकडे ते कुटके करून फ्रीज मध्ये टाकीन ना तर खाऊ घालीन तेव्हा तुला कळत.
वर गॉगल लावून.
हा
पण हा ड्रेस नाही, याच्यात काय खराबी ड्रेसच आहे ना.
अगं ड्रेस आहे पण तुला पंजाबी ड्रेस नाही का? पुरीला अंग झाकायला हा ड्रेस असतो, पण ह्या ड्रेसवर सगळं अंग प्रदर्शन होतं. पंजाबी ड्रेस घ्यायची, ओढणी घ्यायची आणि तोंड झाकायची काय करत? असे लफडे करत फिरल्यामुळे हे असं काही करावं लागतं. गप्प बसतो का नाही तुला गळ्यात दाबीन लगे याने.
ए हा?
तुला लाज वाटते का? तुझ्या घरात बहीण नाही का रे?
हा?
हा
नाही बहीण नाही, दोघ भाऊचे आम्ही. तोंड बांधून घे.
द्या मावशी.
तू घरी चल, तुझ्या घरी चल तू.
तू घरी चल, घे घे हिला घरी.
तुम्हाला आहे का पोरगी?
मला पोरगी आहे म्हणून तुझ्या इज्जतीचं सांगू राहिले मी. तू हिंड तुझ्या घरी, निघ निघ तू तुझ्या घरी.
काय मी पोलिसाला आणतो,
परत जर पोलिसाला आणवाय जाय,
काय मग पोलीस काय
मी
ते
माहिती भाऊ?
पोलिसाला आणतो.
पोलीस तुला ठेचतील ना तेव्हा कळत.
काय संबंध आहे? मी तिला सोडायला चाललो होतो
हा
हम्म मग
फक्त, माझ्या मित्राची बहीण आहे ती.
हा ला- लाज वाटते का तुला?
हं?
थांब तुझ्या आईलाच सांगते.
तुमचा काय संबंध? ए इकडे ये, चाल.
आणि परत जर तुला सांगते असे कपडे जर घालून जर दिसली गावामध्ये, ए बस गप्पा निघ इथून.
ए चाल, त्यांचा काही संबंध नाही. आवर, त्यांचा काही संबंध नाही. ते काय संबंध आला तुमचा? ए, बस
तू जातो का?
तू निघत
बस बस बस, आम्हाला जाऊ
तू जातो का?
तू जातो का?
द्या तुम्ही.
तू जातो
नाही
जातो का तू इथून?
का?
नाही, आम्हाला जाऊ द्या तुम्ही,
जाऊ दे मावशी, आम्हाला आम्हाला पिकनिक
तू जातो का इथून?
नाही नाही,
आम्हाला जाऊ द्या.
करायची, पिकनिक करायची मावशी.
काय ते टिकले घ्यायचं?
नाही हो, तुमचा काय संबंध मारायचा?
काय ते टिकले घ्यायचं तुला? हा, तुला काय ते टिकले घ्यायचं?
तू बस,
ते
चाल,
तू बस, एक मिनिट, तू बस.
मारू नका, मारू नका.
नाही, तू बस, तू बस, तू फक्त बस, तू बस, तू बस,
बाबाई
नको उडू होई.
तू पॅक बस.
पण हे रस्ते बंद करावे लागतील आपल्याला बरं का. हे लोक
बंद नाही. आणि ह्या पोरीच्या आई बापाला सांगावं लागणार, अशा पुरीमुळं सगळ्या पुरी बरबाद झाल्यात माहिती का. खुशाल कॉलेजचं नाव करून इकडे इकडे हिंडायचा पोरासोबत, पोरांना बी लाजा वाटत नाही. उद्या काही कमी जास्त झालं इकडे तिकडे आपण म्हणतो पोरगा पोरीचा ऍक्सिडेंट झाला आणि आई बापाला माहित नाही. न सांगता गेल्यानंतर ते आई बाप करतील काय? आणि दरवेळेस आई बापाला काय आपण दोष देणार आहे?
मग
ती कॉलेजला पोरगी गेली, कॉलेजच्या मागं जाणार आहे का? पोरगी कॉलेजला जाऊन काय करते? ती शेतातलं काम करेल का पोरीच्या मागं टळा का मारत हिंडन?
नाही, आता काय करावं लागलं ते पहिले आपल्याला झाडं झुडपे आखे तोडावं लागते. रस्त्याने लोक चालले का त्याला बाबरावचंच रानलं दिसतं.
खरंच आहे. हे बघा मित्रांनो, आज तुम्ही बघितलं ड्रेस तुम्ही कसा घाला काही घाला, तुम्ही जर समजा बाहेर कुणासोबत फिरायला जाता, तुमची पोरगी स्वतःची बाप ओळखू शकत नाही रे, तोंडाला रुमाल बांधलेला, सनकोट घातलेला, जीन्स घातलेले, पोरी घरून ड्रेस घालून जाता, गाड्यांमध्ये कपडे बदलता आणि जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट वर हिंडाचा बाहेर तोंड बांधून.
हे लय.
काय ओळखणार तुमचा जन्मदाता बाप तुम्हाला? वरतून जर काय झालं तर परत प- दुनिया आई बापाला नाव ठेवते, कहून का आई बाप चांगले नाही. आई बापाने जन्म देऊन हे गुन्हा केला, त्यांना मेहनत करून शिक्षण करतो तो गुन्हा होतो. सुधरा रे, आता तरी सुधरा, किमान हे बाहेरचं वातावरण तरी थांबन. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा तुमच्या सर्वांचा आवडता गावगाडा. बाय बाय, चला.
चला.